मनोज पंडित हा माझ्यासोबत बऱ्याच वर्षापासून, म्हणजे जवळजवळ 20 एक वर्षापासून आहे, पण त्याचा स्वभाव अत्यंत चांगला आणि कोण राग पण तेवढाच होता त्याचा, पण तो जे खरी गोष्ट असेल त्याला तो चांगल्या प्रकारे, आणि जर खोटी असेल तर त्याला तो विरोध करायचा पर्सनली काय.
विरोध करायचा.
आणि तो आता आपल्याला आपल्यामधून सोडून चालला आहे दुसऱ्या कंपनीमध्ये. त्याला पुढील वाटचालीस माझ्याकडनं शुभेच्छा आहे आणि अशीच प्रगती प्रत्येकाने करावी हे माझ्या मनापासून वाटतं, कारण इथे आपल्याला भविष्य, आपलं फ्युचर इथे नाही आहे. तर प्रत्येकाने जसं मायाने सुरुवात केली की हे कंपनी सोडून चांगलं झालं त्याचं, त्या प्रकारे सर्वांनीच एक एक करून सर्वांनीच आपल्या मास्टरमाइंडमधून जाऊन पुढची जी कंपनी फ्युचर आहे त्याच्यासाठी प्रयत्न करावे आणि पुढील वाटचालीस मी मनोज पंडितला शुभेच्छा देत आहे. काही असलं, काही प्रॉब्लेम असला तर सर आपले आहेत काय, फक्त इथे महिन्यात ना 15 दिवसात ना एक हजेरी लावून जा की आपल्यात आहे म्हणून. बस एवढं बोलून मी माझे दोन वाक्य पूर्ण करतो. छोटीशी मी गिफ्ट देतो.
तुला ते पेपरवर साईन वगैरे करायला लागेल.
हा, एक आठवण म्हणून, प्रभूची आठवण म्हणून राहणार.
या पहिले.